द्या वस्ती आई.
ये ये.
हे बघा लाली बघा कशी आहे आमच्या. हे बघा लाल मांजर आमची लाली, लाली म्हणतो आम्ही लाडाने. हे बघा कशी आईच्या मागे जाते. हे बघा.
ये.
हा हे बघा, हे बघा पळाली पळाली पळाली. <laughs> चालली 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 आईच्या मागं.
ये.
हे बघा आता बघा पुढे जाईल बघा.
ये.
जा लाली जा.
ये ना ये. चला आम्ही चालले या. आता तिघी तिघी आले. चला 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 या.
हे बघा
या या.
हे बघा इथं लाली बसली हे का इथं.
या चला या या.
हे बघा हा, ही बघा चालली आहे का ही ही चिकी हा, गेली आईच्या मागं. पळत पळत पळत. हे बघा हे बघा कसं करते कसं करते.
आता आता दादा
नको तिला बाहेर जायचंय.
ये.
मग आईला म्हणते बाहेर जायचं ती. हे बघा कसं करते. हे बघा हे बघा
चला आता परत तिकडे या.
हे बघा हे बघा सगळे आईच्या मागे चालले.
चला. ये ये ना ये ये.
हे बघ कसं मागं पळतात बघ ना.
ठीक ठीक. चला ये ना.
हम्म.
लाली लय चौकात चालते, मी लय पळते. ये लाली लाली you you you.
काय चाललंय? हा मागं पळतात नुसतं. खाली बस लाली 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 लागो.
बाबाची माय माझी चढती म्हणून माझी म्हणून राहिली गं.
हे बघा, आईच्या मागं चालले सगळे. बघा
चला दूध भाकरी खायला या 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 या. हम्म. दूध भाकरी खाती? दूध भाकरी खाती का? नाही दूध भाकरी देते हा तुला. आम्ही दूध भाकरी देते हा. बस.
हा, चुरून देते दूध भाकरी. हा हा, धर. या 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 या. हम्म. खाती हा.
कौन छुपा है इधर? बिट्टू देखो कैसे छुपा है.
देख,
बिट्टू, क्या कर रही है तू इधर?
बिट्टी लपली इथे.